धनंजय मुंडे यांना माझगाव कोर्टाचा दणका. धनंजय मुंडे यांची याचिका कोर्टानं फेटाळली. करुणा मुंडे यांना पोटगी देण्याचा वांद्रे कोर्टाचा निर्णय कायम. परळीतील राख माफियांना लगाम. आता केवळ पैसे भरलेल्या एजन्सीज करणार राखेचा उपसा. 3 वर्षानंतर निघालं राखेचं टेंडर. मराठी सक्तीबाबतचे आंदोलन तुर्तास थांबवा. राज ठाकरे यांच्या मनसे कार्यकर्त्यांना सूचना. मुख्यमंत्री फडणवीस यांचा इशारा आणि मंत्री उदय सामंत यांच्या भेटीनंतर मनसेचं आंदोलन स्थगित. ठाकरेंच्या शिवसेनेतील 6 आमदार शिंदेच्या संपर्कात. मंत्री उदय सामंत आणि संजय शिरसाट यांचा दावा. लवकरच पक्षप्रवेश करणार असल्याचंही वक्तव्य. आरोग्य विभागाच्या अहवालात दीनानाथ मंगेशकर रुग्णालयावर ठपका. रुग्णालयानं धर्मादाय योजनेची माहिती रुग्णाला द्यायला हवी होती, तर रुग्णालयाचा कोणत्याही रुग्णांकडून डिपॉझिट न घेण्याचा निर्णय. पोलीस अधिकारी अश्विनी बिद्रे प्रकरणात अभय कुरुंदकर दोषी. हत्या प्रकरणातील आरोपींना 11 एप्रिलला शिक्षा सुनावणार. आरोपी राजेश पाटील यांची निर्दोष मुक्तता. राज्यात अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे 27,000 एकरवरील पिकं जमीनदोस्त. Wardha त पपईचे झाडं पडल्यानं शेतकऱ्याचं 13 लाखांचं नुकसान, तर जालन्यात पाणी टंचाईमुळे द्राक्ष बागेवर कुऱ्हाड. औरंगजेबाची कबर असलेल्या खुलताबादचं रत्नपूर असं नामांतर करा, भाजपा आमदार संजय केणेकर यांची मागणी. तर खुलताबादमध्ये छत्रपती संभाजी महाराजांच्या भव्य स्मारकाचीही मागणी. ऐन लग्न सराईत सोन्या चांदीच्या दरात घसरण. सोनं 2,000 तर चांदी तब्बल 10,000 स्वस्त. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेतल्या टेरिफ वॉरचा परिणाम.